हॅलो, नमस्ते. लाईव्हवर आपलं स्वागत आहे. आणि बरेच दिवस झाले मी live वगैरे घेत नाही. live न घेण्याचं कारण असं आहे का काही लोक असतात म्हणजे चांगले कमेंट नाही करत. मग लाईव्हला जर असे घाण कमेंट वगैरे येत असेल तर आपल्याला मला आवडत नाही असले live घ्यायला. म्हणजे लोक कसे असतात, आपला स्वभाव कसा आहे हे दाखवतात, पण काय होतं आपण तसे नसतो, मग आपल्याला राग येतो आणि मग मला पण तसंच राग येतो, कारण आपला स्वभाव तसा नसतो. फालतू कमेंट करणार, काही ना वेगळंच विचारणार, तर आपल्याला तसलं आवडत नाही म्हणून. आणि अशा गोष्टी लाईव्हवर होतच असतात. म्हणजे कोणाच्याही लाईव्हला जर तुम्ही खराब बोलणारच, काही ना काही घाण कमेंट करणारच. आणि मला नाही आवडत मग असल्या कमेंटचं उत्तर द्यायलासुद्धा असं म्हणजे आपलं जे माइंड असतं ना लगेच बदलतं आणि मग असं वाईट वाटतं, उगाच आपण लाईव्हला आलो. म्हणून शक्यतो मी आता लाईव्हच घेत नाही, कारण live घेऊन नाही घेऊन काही फरक पडत नाही. काही काही घेतात, पण मी तर घेतच नाही, कारण वाईट बोलणं ऐकून घेण्यापेक्षा live न घेतलेलीच बरी असं मला वाटते. तर खूप दिवस झाले मी लाईव्हलाच नाही येत, पण असं पण असतं चॅनल आहे तर मग लाईव्हला यावं लागतं. तर कधी कधी मी येते लाईव्हला, पण जास्त वेळ नसते मग. तर मला माहीत आहे का नंतर खूप लोक live बघतात आणि जरी ऑनलाईन नसेल आता आज तर सुट्टीच आहे म्हणा, आज संडे, पण काही काही लोक असतात नंतर बघतात. म्हणजे कोण बघतं, महिला बघत असतील, ज्याने नवीन चॅनल ओपन केले त्यांना काही ना काही म्हणजे ज्यांचे नवीन चॅनल आहे त्यांच्यासाठी तर फायद्याचं आहे, कारण जेवढं तुम्ही वॉच टाईम पूर्ण कराल तुमच्या चॅनलचा, तेवढं तुमचं चॅनल मॉनिटाईज व्हायला म्हणजे होईलच. आणि जर वॉच टाईम पूर्ण नसेल तर तुम्हाला माहिती आहे ते मॉनिटाईज होणार नाही, नंतर पैसे तुम्हाला भेटणार नाही. तर नवीन जे जे चॅनल आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. तर त्यांनी आपला वॉच टाईम जर पूर्ण करायचा आहे, कारण व्हिडिओ टाकून वॉच टाईम पूर्ण होत नाही. आणि म्हणजे नवीन नवीन जेव्हा असतं ना तेव्हा लोक पाहतच नाही. आणि जसं जसं तुम्ही जुने होता, तुम्हाला अनुभव येतात आणि तुम्हाला तुमचा वॉच टाईम पूर्ण करायचा आहे, तर त्याच्यासाठी बेस्ट आहे live. Live घ्यायचं आणि जसं तुम्ही 10 मिनटं live घेतली तर 10 मिनटामध्ये तुमची live किती लोकांनी पाहिली, किती लोक जॉईन झाले, किती लोकांनी तुम्हाला कमेंट केल्या, किती लोकांना तुमचं जे लाईव्हचं कंटेंट आहे ते आवडलं, असे बरेचसे विषय असतात तिथं. आणि मग ते लोक आवडीने बघतात तुमची live. आणि कधी कधी लोक ह्याच्यासाठी जोडतात तुमच्यासोबत का तुम्ही चांगलं काहीतरी करताय. आणि live तसं चांगलं पण असतं, कारण जे नवीन आहेत त्यांच्यासाठी. बाकी तर तुम्हाला माहिती आहे लाईव्हमध्ये असंच पचकाच असतो. लोकांवर आपण कंट्रोल नाही करू शकत. जरी जरी जे live घेतं त्याच्याकडे असतं कंट्रोल, म्हणजे त्यांच्या ज्या कमेंट्स असतात एकदम घाण कमेंट ज्या करतात ना बाया, महिला किंवा पुरुषसुद्धा करतात जास्त मुलं, म्हणजे जे 18 वर्ष प्लस असेल ते तर असतातच म्हणा काही काही, तर ते असल्या घाण अशील कमेंट करतात आणि मग त्या कमेंट रिमूव्ह पण करता येतात, पण live चालू असताना डिस्टर्ब होतं, म्हणून तर मी लाईव्हच नाही घेत. नाही तर कधी कोण जोडायला आणि कधी काय घाण कमेंट करत सांगताच येत नाही. तर आशा करते तुम्ही चांगले असाल आणि मी पण चांगली आहे. म्हणजे तर तुम्ही बोलत नाही, लाईव्हला बोलायचं असतं. फक्त अशा फालतू कमेंट नसतात करायचे, बाकी काय नाही. जे जे असं फालतूच असतं म्हणजे तेच फालतू करता. कुठं ना कुठं त्यांना त्यांचं ते माइंडचं जे चालले ते विचार ते काढायचेच असतात, मग करतातच. तर जाऊ द्या, ज्याचे त्याचे विचार, ज्यांना त्यांना लकलाभ.